मागील 2 वर्षापासून आम्ही सतत प्रशासन आणि शासनासोबत संपर्क करतो. मागील 2 वर्षामध्ये आम्ही भरपूर पत्रव्यवहार केले आहे, पण प्रशासन आणि शासन दोन्ही पण या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहे. अगोदर 2019 मध्ये आमचा पगार केंद्राप्रमाणे आम्हाला मिळत होता, पण आता पगार मेट्रो प्रशासनाने तो पगार कमी करून या सर्व कर्मचाऱ्यावर अन्याय केला आहे. आमची प्रमुख मागणी हीच आहे की आम्हाला सेंट्रल वेजेस पाहिजे, कारण की रेल हा शब्द सेंट्रलमध्ये येत असतो आणि आम्हाला शॉप अँड इस्टॅब्लिशमेंट म्हणजे दुकान आणि आस्थापना या प्रवर्गात टाकून त्यांनी प्रत्येक कर्मचाऱ्यावर खूप जास्त अन्याय केला आहे. त्याच्यामुळे आम्हाला शासन आणि प्रशासनाला हीच विनंती आहे की लवकरात लवकर त्यांनी आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात, अन्यथा यापेक्षा तीव्र आंदोलन संघटनेच्या वतीने भविष्यात करण्यात येईल. बघा, शासन आणि प्रशासन यांनी कंत्राटदार नेमणूक केली आहे. कंत्राटदाराच्या माध्यमाने आमचा पगार कमी करण्यात येतो. आमची एक अजून ही मागणी आहे की इथला प्रत्येक कर्मचाऱ्याला तुम्ही महामेट्रोच्या पेरोलवर घ्या. म्हणजे कसं, जो 18% टॅक्स जो महामेट्रो आणि कंपनी भरते तो कट ऑफ होऊन जाईल आणि त्याचा फायदा प्रत्येक कर्मचाऱ्याला मिळेल. आणि या सगळ्या मागण्या आमच्या रास्त मागण्या आहेत. आम्ही प्रशासन आणि शासनाला खूप जास्त काही मागत नाही आहोत. नागपूर सारख्या टायर 1 सिटीमध्ये त्यांनी आम्हाला व्यवस्थित मानधन द्यायला पाहिजे, व्यवस्थित पगार द्यायला पाहिजे. जो केंद्राचा अगोदर पगार होता तो पगार द्यायला पाहिजे आणि आमच्या या मागण्या पूर्ण करायला पाहिजे. मागण्या पूर्ण नाही झाल्या तर यापेक्षा मागच्या वर्षी आम्ही 10 दिवस संविधान चौकामध्ये कडक आंदोलन केलं. आता त्यापेक्षाही उग्र स्वरूपाचं आंदोलन नागपूर मेट्रो रेल कंत्राटी कर्मचारी संघाच्या वतीने केले जाईल. बऱ्याचदा मागे आम्ही आंदोलन केलं होतं, त्यावेळेस प्रत्येक कर्मचारी आमच्या संघटनेमध्ये हा त्या मोर्चाचा सहभागी होता. त्याच्यामुळे प्रत्येक कर्मचाऱ्याची एकता आमच्यामध्ये आहे आणि एकतेमधूनच आम्ही मागच्या वेळेस 5,000 पगार आमचा वाढवून घेतला आहे. पण त्यामध्ये आम्ही खुश नाहीये. आम्हाला सेंट्रल प्रमाणे, केंद्राप्रमाणे वेतन पाहिजे.
सर, पहिले तर आम्ही कंत्राटी पद्धत आहे जी आमची, ते बंद झालीच पाहिजे आणि केंद्रानुसार आमचा पेमेंट वाढलंच पाहिजे, त्याचीच आमची मागणी आहे. आमचे जे मजदूर संघ आहे त्या युनियनकडून आम्ही तेच मागण्या करतो आणि आमचे सगळे कर्मचाऱ्यांचं एकच म्हणणं आहे की आमची केंद्राची पगार झालीच पाहिजे. दुसरा मुद्दा काहीच नाही सर. 6 वर्ष झाले आम्ही भांडून राहिलो या गोष्टीसाठी की कंत्राटी पद्धत बंद करा. ही पद्धत बंद झालीच पाहिजे आणि केंद्रानुसार पगार आमचा वाढलाच पाहिजे, एवढंच मागण्या.